आपण सगळ्यांनीच नवी मुंबई ऐकलंय, तिसरी मुंबई सुद्धा ऐकलंय, पण तुम्हाला माहिती आहे का, सध्या महाराष्ट्रामध्ये एका शहरात आणखी एक नवी कोरी सिटी उभारली जाते. ते शहर म्हणजे महाराष्ट्राची उपराजधानी आणि भारत देशाचा मध्यबिंदू. तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कोणत्या शहराविषयी बोलतेय. येस, नागपूर. नागपूर शहराजवळच New Nagpur City उभारली जाते आणि यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जात आहेत आणि शेकडो हेक्टर जागेमध्ये हे नवीन नागपूर वसवलं जात आहे. चला तर याबद्दलच सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Mumbai शहराला पर्याय म्हणून नवी मुंबई उभारण्यात आली. नवी मुंबईमध्ये वाढती गर्दी लक्षात घेता त्यासाठी तिसरी मुंबई सुद्धा तयार करण्याची घोषणा करण्यात आली. मात्र आता याच धर्तीवर नागपूर शहराजवळील हिंगणा तालुक्यात नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला लागूनच New Nagpur City आता वसवली जाणार आहे. अत्याधुनिक आणि तंत्रस्नेही स्वरूपाचं हे नवीन नागपूर वसवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून त्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मान्यता दिलेली आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकल्पाला मान्यता मिळाली. ही सिटी तब्बल 692 हेक्टर जागेवर वसवली जाणार असून यासाठी तब्बल 6500 कोटींचा खर्च केला जाणार आहे. मंजूर खर्चापैकी सुमारे 3000 कोटी रुपये हे भूमी अधिग्रहणकरिता राखीव ठेवण्यात आलेत. Nagpur metro region development authority अर्थात NMRDA तसेच हुडको आणि NBCC यांच्यात करार झालेला आहे. या न्यू नागपूर सिटीसाठी NBCC प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार म्हणून काम करतील. नवीन नागपूर हे सुमारे 1710 एकरामध्ये विकसित केलं जाणार असून त्यापैकी 1000 एकरावर विकास केला जाणार आहे, तर 710 एकर हे भावी विस्तारासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. त्याच जोडीला 148 किलोमीटरचा नागपूर आउटर रिंग रोड सुद्धा उभारला जाणार आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी 11,300 कोटी रुपये हुडको देणार आहे. यातील 6500 कोटी नवीन नागपूरसाठी असतील आणि 4800 कोटी हे आउटर रिंग रोडसाठी वापरले जातील. आता एकदा नजर टाकूया की या न्यू नागपूर सिटीमध्ये नक्की काय काय असणार आहे. न्यू नागपूर सिटीमध्ये IBFC centre असणार आहे, म्हणजेच इथे असं आर्थिक हब तयार होईल जे आंतरराष्ट्रीय पातळीवरील बँकिंग सेवा, विमा सेवा, स्टॉक मार्केट, फंड मॅनेजमेंट यांसारख्या सेवा देईल आणि यामुळे आर्थिक क्षेत्रातील जागतिक व्यवहारांना चालना देण्यासाठी हे विशेष केंद्र ठरू शकेल. याचबरोबर उद्योग, स्टार्टअप आणि कॉर्पोरेट ऑफिसेस सुद्धा इथे असणार आहेत. शिवाय 692 हेक्टर क्षेत्रावर नवीन प्रगत सरकारी टाउनशिपही असणार आहे. यासोबतच ज्या ठिकाणी हे प्रकल्प उभारले जात आहेत त्या गावांच्या जमिनीचे भाव आता गगनाला भिडलेत, जी प्रति एकर 2 ते 2.5 कोटी रुपयांपेक्षा कितीतरी हा दर पुढे गेल्याचं दिसून येत आहे. आणि आता आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा ही दरवाढ जाणवत आहे. यामध्ये गुमगाव, वडगाव, मेनघाट, देवळी, सावांगी आणि इतर गावांचा समावेश आहे. या प्रकल्पाची घोषणा झाल्यानंतर इथल्या जमिनीला विदर्भातील सर्वाधिक दराची मागणी आता आलेली आहे.
आता न्यू नागपूर सिटीचं वैशिष्ट्य सुद्धा आपण जाणून घेऊयात. या भागातील पहिलीच अशी अत्याधुनिक भूमिगत युटिलिटी टनल प्रणाली ही या शहराचं मुख्य वैशिष्ट्य असणार आहे. प्लग अँड प्ले मॉडेलवर आधारित ही प्रणाली district cooling, स्वयंचलित कचरा व्यवस्थापन, वीज, पाणी आणि वायू शिवाय टेक्नॉलॉजी यांसारख्या सर्व मूलभूत नागरी सुविधा एकत्रितपणे इथं पुरवण्यात येतील. खोदकामाविरहित आणि भविष्यातील गरजांना अनुकूल असं हे शहर इथं साकारलं जाणार आहे. New Nagpur City हे एक हायटेक बिझनेस हब आणि एक futuristic city म्हणून उभारण्यात येणार असून हा प्रकल्प पुढील 15 वर्षामध्ये 3 टप्प्यामध्ये हाती घेतला जाणार आहे. त्यासाठी स्थापन करण्यात येणाऱ्या सक्षम समितीचे अध्यक्ष NMRDAचे आयुक्त असतील. या समितीत NMRDAचे आणि MBCCचे सदस्य सहभागी राहून नियोजन व अंमलबजावणीवर देखरेख ठेवतील. शिवाय सुरुवातीला आपण उल्लेख केल्याप्रमाणे नागपूर हा देशाचा मध्यबिंदू असून ब्रिटिश राज्यकर्त्यांनी या शहराला झिरो माईल म्हणून घोषित केलं होतं आणि स्वातंत्र्यपूर्वीच्या अखंड भारताचं प्रतीक म्हणून नागपुरातील या झिरो माईलकडे पाहिलं जातं. आणि झिरो माईल म्हणजे रस्त्याचं अंतर मोजायचं तर कुठून मोजायचं, यासाठी एक जागा निश्चित करावी लागते आणि त्यासाठी ब्रिटिशांनी हे स्थान निश्चित केलं होतं. आणि झिरो माइलस्टोन पाहण्यासाठी जगभरातून अनेक पर्यटक इथे भेट देतात. शिवाय नागपूरकर सुद्धा याला अभिमानाची गोष्ट मानत असतात. नवीन नागपूर शहरात Orange City Street प्रकल्प performance gallery तयार करण्यात येणार आहे. इथे अकॅडमी ऑफ परफॉर्मन्स आर्ट तयार करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच दिली आहे. शिवाय नागपूर शहराचे कारागृह कामठी तालुक्यातील बाबुलखेडाजवळ 81.6 एकर जागेत तयार करण्यात येईल आणि या कामासाठी पालघर, तळोदा आणि दिल्ली इथे बांधलेल्या कारागृहाच्या आर्किटेक्टशी सल्लामसलत करून जेल मॅन्युअलनुसार कार्यवाही करण्यात येणार आहे. या न्यू नागपूर सिटीला जरी मंत्रिमंडळाने मान्यता दिली असली तरी सुद्धा शेतकऱ्यांनी आणि काही स्थानिकांनी याला विरोध करायला सुरुवात केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास थेट नकार दिलाय आणि त्यामुळे आता हा प्रकल्प कधी पूर्णत्वास येतो, यात किती अडथळे येतात हे आता येणारा काळच आपल्याला दाखवून देईल. मात्र तुम्ही याबद्दल आधी कधी ऐकलं होतं का आणि तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.